नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर वेळ सकाळची साधारण दहा वाजत आलेत. नवन्याला अंघोळ वगैरे घालून झाले, आमच्या दोघां दोघींचे नाश्ता झालेत आणि नवन्या आणि तिची फ्रेंडना बाहेर हॉलमध्ये खेळतात आणि माझी इथे तयारी चालू आहे. ते म्हणजे थोडंसं किचन आवरायची आणि म्हटलं की फ्रीजची जागा वगैरे चेंज करूयात, ज्याने थोडीशी किचनमध्ये जागा होईल. बऱ्याचशा वेळेस काय होतं, माझं किचन ना थोडंसं छोटं आहे, माझ्यासाठी ते खूप मोठं आहे, पण जागा थोडीशी कमी पडते खरं तर. तर बऱ्याचशा वेळेस जर बाहेरून काही आणलं किंवा गावाकडनं कांदे किंवा पीठ असं काही आणलं ना, तर ते लगेच ठेवायला माझ्याकडे जागा होत नाही आणि मग ते मला भिंतीच्या तिथे बाजूलाच ठेवावं लागतं. तर ते अगदी समोर दिसतं आणि खूप पसारा असल्यासारखं वाटतं किचनमध्ये. पण तसं जर पाहिलं ना, वरती लॅपवर भांडे ठेवलेत आणि बाकी असं माझ्या किचनमध्ये खूप असं पसारा नाही आहे, अगदी व्यवस्थित असं आहे. पण ते समोर तसं असलं ना की ते तसं वाटतं आणि मी हे सकाळी त्यामुळे आवरायला घेतलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की मी थोडंसं चेंज करते रुटीनमध्ये. मी यांना टिफिन देत होते आधी ऑफिसला म्हणजे त्यांच्या कामावर जाताना, पण मध्ये बंद केलं होतं कारण माझी सकाळची ना झोपच होत नव्हती. तर मध्ये दोन तीन महिने इवन त्याच्यापेक्षा जास्तीच झाले असेल की मी यांना टिफिन देत नव्हते. पण गेले दोन दिवस झाले यांना मी टिफिन द्यायला चालू केलं आहे. तर स्वयंपाकाचा प्रश्न माझा हा सकाळी सात वाजेपर्यंत संपून जातो आणि त्यानंतर फक्त आमचं खाणंपिणंच राहतं आणि घर असं आवरणं म्हणजे फार असं काही हे लागत नाही. मशीनला कपडे लावले, झाडून पुसून घेतलं आणि भांडे तर मी डिरेक्ट संध्याकाळीच घासते, त्यामुळे बराचसा वेळ असतो मधला. तर म्हटलं चला हे काम करून घेऊयात. तर मी फ्रीजची जागा थोडीशी चेंज केली, कारण ना मला काही गोष्टी चेंज करायच्यात, विचार चालू आहे माझा त्याचा. तर त्यासाठी व्यवस्थित जागा होते की नाही हे सुद्धा चेक करता येईल, यासाठी मला फ्रीज चेंज करायचा होता. आणि जो समोरचा जो पसारा जो पडतो ना तो एक साईडला जाईल असं माझ्या डोक्यात होतं, त्यासाठी या गोष्टी चालू होत्या. तर बऱ्यापैकी होईल असं वाटतं आहे, म्हणजे अजून काही गोष्टी करायच्या आहेत चेंज. आणि फ्रीज असा समोर राहिला नाही इथे, तर फ्रीजवर जो पसारा आपण ठेवतो ना तो असं मला तरी वाटतं की थोडासा कमी राहत जाईल, कारण कोपऱ्यात फ्रीज असेल ना तर हातात जे येईल ते आपण फ्रीजवर ठेवतो आणि विसरून जातो. तर इथे समोर ठेवलं तर येता जाता लक्षही जातं आणि गोष्टी जागच्या जागी जातील असं माझा अंदाज आहे. पाहूया कितपत होतं आहे. याआधीही मी एकदा फ्रीजची ही जागा चेंज केली होती, तेव्हाही अशाच मला काही गोष्टी करायच्या होत्या, पण तेव्हा त्या पॉसिबल झाल्या नाही. पण आता करणारच आहे मी काही झालं तरी, कारण खूपच असं म्हणजे ना मग त्या साईडला असं व्यवस्थित बसायला जागा राहत नाही आणि हॉलमध्ये कोणी आलं तर ते डिरेक्ट तो पसारा समोर दिसतो, तर ते खूप थोडंसं विचित्र वाटतं. यासाठी मी काही गोष्टी करते. आणि नवन्या मस्त अशी खाऊन पिऊन खेळत होती. सध्या सुट्ट्या तर ती फुल एन्जॉय करते तिच्या सुट्ट्या.
तर त्यानंतर मी फ्रीज पुसून घेतला आणि जे फ्रीज जिथे ठेवला होता ना तिथे व्यवस्थित असं झाडल्या जात नाही, तर तिथेही व्यवस्थित झाडून आणि पुसून घ्यावं म्हटलं. म्हणजे कसं तिथे मला ज्या गोष्टी करायच्यात त्या करता येतील. तात्पुरतं तर मी आत्ताची जी अरेंजमेंट आहे ती करणार आहे. तर आत्ताही तिथे थोडासा पसारा वाटू शकतो, पण पुढे जाऊन मी तोही एकदम व्यवस्थित करणार आहे लवकरच. तर तिथलं झाडून पुसून घेतलं. आणि बऱ्याचशा वेळेस काय होतं, जेव्हा फ्रीज आपण डिफ्रोज करतो ना तर तिथे पाणी साठतं, थोडं तरी पाणी येतंच खाली आणि ते फार आतल्या साईडने असल्यामुळे कळतही नाही पाणी कितीपत आलं आहे किंवा सांडलं आहे खाली. तर ह्या साईडला राहिलं ना तर ते दिसत जाईल लगेच आणि ते पुसल्या जात जाईल, म्हणजे जास्त खराब होणार नाही.
तर हो, माझं सगळं आवरून झालं आहे. किचनही मी आज क्लीन केलं, बरंचसं क्लीन केलं. तर जेवढं होईल ना तेवढं मी क्लीन करत राहते, कारण मला माहिती आहे एक दीड महिन्याने मला काहीही क्लीन करायला जमणार नाही आहे. तर आत्ता जेवढं शक्य होईल तेवढं क्लीन करत राहूया. मेजर माझं काय क्लीन करायचं राहील, हे जे लॅप्ट असतात ना इथले किचनमधले आणि बेडरूममधले, तेवढे दोनच जे आणि फॅन, तेच क्लीन करायचं राहील. बाकी सगळं तर मी जेवढं होईल तेवढं हातच्या हात करून घेत असते. आणि आज थोडंसं किचनच्या ज्या गोष्टीच्या जागा आहेत ना त्या मी चेंज केल्यात. खरं तर त्या गरजेच्या पण आहेत. थोडीशी अडचण वाटते किचनमध्ये, पण बरं वाटते, कारण ना मी दाखवते मी काय चेंज केलं आणि का केलं आहे ते. तर मेजर म्हणजे चेंजेस फक्त फ्रीजचा आणि याचा केला आहे, बाकी काही नाही. जागा थोडीशी कमी वाटते किचनमध्ये, इकडे फ्रीज घेतला, पण ठीक आहे, तिघांना बसायला सफिशियंट. तर हा फ्रीज इथे असतो आणि ही टाकी इकडे असते. तर मी फ्रीज इकडे घेतला आहे, टाकी इथे ठेवली. होतं काय, याच्यावरचं हे जे सामान आहे ना, हां हे जे सामान आहे ना ते परत इथे थोडेसे पिशवीत कांदे आहेत आणि त्यात शेंगदाणे आहेत. तर आता माझ्याकडे प्रॉपर असं स्टोरेज नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी ठेवायला, तर बऱ्याचशा गोष्टी मी यात ठेवते. तर असं काहीसं ठेवते, पण माझ्याकडे असं स्टोरेज नाही आहे म्हणावं असं नाही का की सगळ्या गोष्टी ठेवता येईल व्यवस्थित असं. खरं माझंच चुकलं, जेव्हा मी हे वरचं बनवून घेत होते ना तेव्हाच याच्या खाली थोडंसं स्टोरेजसाठी करायला पाहिजे होतं, पॅन्ट्रीसाठी. पण मला तेव्हा असं वाटलं की फ्रीज इकडे घेतल्यावर फार अडचण होईल आणि आता शेवटी तर मी तेच केलं आहे. तर ते दोन चेंजेस केले. माझं असं चालू आहे डोक्यात की थोडंसं नाही का स्टोरेजसाठी एखादं कबड घ्यावं. काय मी बराचसा जो एक्स्ट्राचा जो किराणा असतो ना तो इथे खाली माझं जिथे गॅ गॅसची टाकी ठेवली ना तिथे खाली टीप ठेवले, तिथे ते ठेवलेलं आहे. त्यात जे एक्स्ट्राचा किराणा असतो तो त्यात असतो. त्याचबरोबर त्या टिपावर फरसाण वगैरे किंवा मुरमुरे चुरमुरे आपले असतात त्याचा डब्बा आहे, त्याच्या पुढे पिठाचा डब्बा आहे, त्याच्या साईडला टाकीच्या साईडला म्हणजे जे कांद्या बटाट्याची रॅक आहे ती आहे. तर खाली एवढं गर्दी आहे ना, जर एखादी गोष्ट मला काढायची असेल, आता समजा काही संपलं आहे किराण्याचं तर ते तिथून काढायचं असेल ना, त्या दोन तीन गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतात. मग टीप बाहेर काढावा लागतो, मग ते काढावं लागतं, तर ते थोडंसं हेक्टिक होतं आहे. त्यासाठी माझा विचार चालू आहे. मी गेल्या वर्षीपासून यांना म्हणते आहे की आणूयात आणूयात, ते हो हो म्हणतात आणि तसंच राहतं. पण आता खाली खूप बसणं वगैरे ना थोडंसं अवघड होतं आहे, सतत नाही हे करू शकत, कारण पीठ घ्यायला तिथेच वाकावं लागतं, बाकीच्या गोष्टी काढायला तिथे वाकावं लागतं, कांदे बटाटे लसूण घ्यायला तिथे वाकावं लागतं. परत इवन मी काही जे आपले खडे मसाले असतात ना तेही एका पिशवीत हे करून तिथे ठेवले. तर त्या सगळ्या गोष्टी आणि ह्या गोष्टी नाही म्हटलं ना तरी एक एक दिवस आड तरी तिथून हे सगळ्या गोष्टी काढाव्याच लागतात. तर माझ्या डोक्यात असं चालू आहे. आणि ती जी व्हाईट रॅक आहे ती मी ह्या बरण्या वगैरे ठेवायला घेतली होती जेव्हा आधीच्या ठिकाणी राहत होते. तर मी आता तिथे ना एक्स्ट्राच्या बाटल्या, परत नवन्याचे जे चॉकलेट सॉस असतात किंवा इतर ज्या गोष्टी आहेत ना ज्या म्हणजे इन्स्टंटवाल्या ज्या नाश्त्याला वगैरे म्हणतात त्या मी तिथे ठेवत असते. जर तिथे एक कबड घेतलं ना तर बहुतेक स्टोरेज तिथे करता येईल असं मला तरी वाटतंय. पाहूयात काय होतंय, घेतलं लवकर तर बरं होईल. आणि फ्रीज इकडे ठेवलं आहे, थोडीसं वाटते बरं का जागा कमी आहे, बट आमच्या तिघांसाठी पुष्कळ जागा आहेत. म्हणजे मी इथे बसू शकते, इथे बसू शकते, नवन्या इकडे बसू शकते, तिचे पप्पा इथे, अगदी मोकळी ढाकळी जागा होईल, एवढं काही होणार नाही. आणि पाहुणे वगैरे आले तर हॉलमध्ये जेवायला बसता येईल. त्यामुळे हे चेंजेस केले आणि जरा बरंही वाटतं. म्हणजे फ्रीज काही जर बनवत असेल ना तर इथूनच ओपन करून फ्रीजमधून घेता येईल तिकडे जाण्यापेक्षा. आणि फार कोपऱ्यात येत होता फ्रीज, तर त्याचं कधी पाणी वगैरे बाहेर आलं ना तर आपण डिफ्रोज केल्यावर तर ते तिथेच साठायचं, तिथेच हे व्हायचं. तर इकडे घेतला आहे, मी मध्येही घेतलं होतं इकडे, पण त्याचे पप्पा बोलले नाही फार अडचण होते, ते जागेवरच जाऊ दे. आणि मग तो पसारा जो आत्ता मी कोपऱ्यात ठेवला आहे ना तो सगळा फ्रंटला येतो. काही अक्षरशः मला आहे ना हे इथे हे इथे ठेवावं लागतं. इथे नेहमी माझ्या कसल्या ना कसल्या पिशव्या असतात, कांद्याची पिशवी असेल, पिठाची पिशवी असेल, ती तिथेच असते बऱ्याचशा वेळेस, तर ते बरोबर नाही वाटत आणि अगदी समोरच येतं ते. त्यामुळं तर आता हे चेंजेस केलेत. आणि जसं मी म्हटलं की मी स्वयंपाक आज सकाळीच केला होता, तर तो एकदा दाखवते. ती इथे मी बनवली चण्याची मस्त अशी भाजी.
आणि चपात्या करून ठेवलेल्या आहेत. तर बरं पडतं सकाळी स्वयंपाक झाल्यावर. आणि हो, मी फ्रीजवरचा बराचसा पसाराही कमी केला आहे आणि मला तरी असं वाटतं हे फ्रंटला असेल ना, त्यामुळे मग इथे पसारा कमी होत जाईल. हे मला तिकडे ठेवायचं आहे, ते चुकून इथे राहिले. तर मग इथेही पसारा कमी राहत जाईल असं वाटतं. तिथे कोपऱ्यात असलं ना, जे हाताला येईन कोपऱ्यात द्या ठेवून असं होतं. मग ते इथे असं केलं आहे. आणि माझा ट्रायपॉड ना मी इथे ठेवायचे किंवा ही जी टाकी असेल ना इकडे साईडला त्याला लावून ठेवायचे. तो पडून पडून तुटला आहे अक्षरशः बऱ्याचशा ठिकाणी. तर मग त्यालाही एक साईडला जागा होऊन जाईल ज्याने तो पडणार नाही, कारण धक्का वगैरे लागतो आणि मग तो पडतो. तो तुटला आहे पूर्ण, त्याचं जे वरचं आहे ते पूर्ण तुटलं आहे. ते नवीन आणायचं आहे तेही लक्षात राहत नाही. पाहू तेही घेईल यावेळेस या शनिवारी नक्की. तर हो, आता आवरणार आहे आम्ही आणि मस्त असं जेवायला घेणार आहे, कारण भूक लागली आहे खूप अशी. हम्म, तर आता आम्ही दोघी घेतो जेवून, हो की नाही? अंधार अंधार वाटतोय. तर आता मस्त असं जेवून घेतो. तर नवन्याही खूप असं खेळली, मी खूप असं कामं केलेत. मस्त असं जेवून घेतो, जरा वेळ बसतो, आराम करतो. आणि आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
Bye bye.
हां कर, तू कर.